क्षण माझे फुलले रे,
श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
फुलले रे क्षण माझे फुलले रे. मेहंदीने हो शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे सजले रे.
श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. नमस्कार, मी तेजस्वी. सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग.
फुलले रे क्षण
आज श्रावणातील पहिला सोमवार. खूप दिवसातून आज बाहेर ऊन पडले होते. पक्ष्यांचा आवाज ऐकत जरा वेळ मी उन्हात बसली होती. सकाळी सकाळी रेडिओ ऐकत ऐकत आम्ही सर्वजण सर्व कामे करत असतो. आज रेडिओवर फुलले रे क्षण माझे हे आशा भोसले यांचे भावगीत लागले होते. सभोवतालच्या सभोवतालचे निसर्गरम्य वातावरण आणि हे गाणे एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन होते. असे वाटत होते जणू या गाण्यावर ही फुले, झाडांची पाने आणि पक्षी आनंदाने या श्रावण महिन्याचे नाचत स्वागत करत आहेत.
रे क्षण माझे फुलले रे. झुळूक वाऱ्याची आली रे लेऊन कोवळी सोन फुले, साजण स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे.
मला मोह आवरता आला नाही आणि हा क्षण मी माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेतला.
झुळूक वाऱ्याची आली रे लेऊन कोवळी सोन फुले, साजण स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे.
नंतर म्हटलं, चला तुमच्यासोबत देखील श्रावणातील गावाकडची सुंदर सकाळ कशी असते हे शेअर करू.
या वेडाचे या वेडाचे नाच रे भाव बिलो रे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने खुलले रे क्षण माझे खुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे.